Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नुकतीच गेल्या काही दिवसांपूर्वी एरंडोल येथील प्रांत अधिकाऱ्यांवर वाळू माफियांनी प्राणघातक हल्ला केल्याची घटना ताजी असताना रात्री अवैध वाळूच्या डंपरवर कारवाई करण्यासाठी गेलेले निवासी उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांच्यावर वाळू माफियांनी लोखंडी रॉडने जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. त्यामध्ये उपजिल्हाधिकारी जखमी झाले आहेत. या प्रकरणी एका संशयितास पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की मंगळवार 6 रोजी रात्री 11 ते 11:30 वाजेच्या सुमारास जळगाव जिल्ह्यातील नशिराबाद जवळ असलेल्या तरसोद फाटा ते नशिराबाद दरम्यान राष्ट्रीय महामार्गावर महिंद्रा शोरूमच्या जवळ निवासी उपजिल्हाधिकारी सोपान कासार, तहसीलदार विजय बनसोडे हे अन्य 2 जणांसह शासकीय वाहन क्रमांक MH 28 C 6421 याने जात असताना त्यांना अवैध वाळू वाहतूक करणारे 2 डंपर दिसले आणि त्यांनी ते थांबवले. यापैकी एक डंपर हा न थांबता पुढे गेल्याचे त्यांच्या पाठलाग करून त्यांना अडवले. थोड्याच वेळामध्ये त्या ठिकाणी 7 ते 8 जण थांबले. त्यांनी उपजिल्हाधिकारी सोपान कासार आणि तहसीलदार विजय बनसोडे यांचे वाळू माफियांनी जीवघेणा हल्ला करत लोखंडी रॉडने मारहाण केली. त्यामध्ये जे उपजिल्हाधिकारी सोपान कासार गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी शासकीय गंभीर वैद्यकीय महाविद्यालयामध्ये रुग्णालयात दाखल करण्यात येत आहे. या ठिकाणी रात्री जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक MCV Maheshwar Reddy यांनी भेट देऊन त्यांची विचारपूस केली आहे. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.